नमस्कार, मी साक्षी पांचाळ न्यूज अनकटच्या पुणे कनेक्टमध्ये आपलं स्वागत करते. पाहुयात पुण्यातील काही महत्त्वाच्या घडामोडी. गानसम्राज्ञी लता मंगेशकर यांच्या स्मरणार्थ पुण्यात आशियातील सर्वात मोठं रुग्णालय उभारलं जाणार आहे. नंदोशी सिंहगड रोड परिसरात 40 एकर जागेवर हे भव्य असं Lata Mangeshkar Institute of Medical Sciences उभारलं जाईल. या रुग्णालयाचं काम लवकरच सुरू होईल. ते 2026 पर्यंत कार्यान्वित करण्याचं लक्ष आहे. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या वतीने आयोजित मराठी भाषा दिन आणि अभिजात मराठी भाषा सप्ताह कार्यक्रमाचं उद्घाटन आज चिंचवड येथील प्राध्यापक रामकृष्ण मोरे प्रेक्षागृहात उत्सवात पार पडलं. मराठी भाषेला मिळालेल्या अभिजात दर्जाबद्दल जनजागृती करणं हाच याचा उद्देश आहे. या प्रसंगी आमदार अमित गोरखे, महापालिका आयुक्त शेखर सिंग, अतिरिक्त आयुक्त तुषार सोंभेरे यांच्यासह अनेक मान्यवर आणि नागरिक उपस्थित होते. डेक्कन पोलीस स्टेशनच्या हद्दीत एफसी रोडवर आज पोलिसांकडून बॉम्ब ब्लास्ट मॉक ड्रिल करण्यात आली. या सरावाचा उद्देश नागरिकांच्या सुरक्षतेच्या दृष्टीने आपत्कालीन परिस्थिती निर्माण झाल्यास कोणती पावलं उचलायची याची तयारी करून घेणं हाच आहे. तर या दरम्यान झालेला स्फोट हा डमी ब्लास्ट असल्याचं पोलिसांनी स्पष्ट केलंय. त्यामुळे नागरिकांनी घाबरून जाऊ नये तसंच कोणत्याही प्रकारच्या अफवांवर विश्वास ठेवू नये असं आवाहन करण्यात आलंय. पुणे, पिंपरी चिंचवड आणि आसपासच्या औद्योगिक भागात 2 ऑक्टोबरच्या मध्यरात्रीपासूनच सीएनजीचा दर हा 1 रुपयाने वाढून तो आता 90.75 पैसे इतका झाला आहे. तर नैसर्गिक वायूच्या वाढलेल्या खर्चामुळे ही वाढ करण्यात आली आहे. पेट्रोल डिझेलच्या तुलनेत सीएनजी अजून देखील स्वस्त असल्याचा वितरकांचा दावा आहे. कोथरूडमधील जय भवानी नगर परिसरात वडिलांनी टीव्ही बंद करून डोळ्यात औषध टाकण्यासाठी सांगितलं तर त्यावेळेस मुलाने वडिलांची हत्या केली आहे. टीव्ही बंद करण्याच्या या किरकोळ वादातून मुलाने वडिलांवर चाकूने वार करून त्यांची हत्या केली आहे. तानाजी पायगुडे असं खून झालेल्या वृद्धाचं नाव असून त्यांचा मुलगा सचिन तानाजी पायगुडे याला कोथरूड पोलिसांनी अटक केली आहे. पुण्यातील घोरपडे पेठ परिसरात विजयादशमी निमित्त राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या संचलनादरम्यान वाहतूक नियमन करत असलेल्या एकाला जमावाने मारहाण केली आहे. तर या दरम्यान चौकशीच्या वेळेस गेलेल्या संघाच्या लोकांसह 10 जणांना टोळक्याकडून मारहाण करण्यात आली. तर या प्रकरणी पोलिसांकडून गुन्हा दाखल देखील करण्यात आला आहे. पिंपरी चिंचवडमधील रामस्मृती सोसायटीत एका 11 वर्षाच्या मुलाचा लिफ्टच्या दरवाजात अडकून मृत्यू झालाय. खेळत असताना चुकून तो लिफ्ट जवळ गेला तेव्हा दरवाजा बंद झाल्यानं तो तिथेच अडकला. त्याला गंभीर अवस्थेतच रुग्णालयात नेण्यात आलं, पण त्यापूर्वीच त्याचा मृत्यू झाला. तर या घटनेमुळे इमारतीतील लिफ्ट सुरक्षेबाबत गंभीर चिंता व्यक्त होतीये.
140 कोटींच्या खर्चाने बसवलेले 9268 स्मार्ट वॉटर मीटरपैकी शेकडो मीटर बंद पडल्याचं उघड झालंय. या दरम्यान महापालिकेच्या सर्वेक्षणात 20,000हून अधिक बेकायदेशीर पाणी जोडण्या आढळल्या. पुणे सोलापूर महामार्गावर लोणी काळभोर परिसरात ऑर्डर रद्द केल्याच्या रागातून तिघांनी एका झोमॅटो डिलिव्हरी कर्मचाऱ्याला बेदम मारहाण करत त्याची लूटमार केली आहे. तक्रारदार स्वप्नील काळेंच्या तक्रारीनंतर या घटनेतील स्वप्नील बंगले, रोहन लोढे आणि अजित चांदणे या तिन्ही आरोपींना लोणी काळभोर पोलिसांनी आता अटक केली आहे. चाकणमध्ये पती लिहाज अनवर शेखच्या तिसऱ्या लग्नामुळे मानसिक तणावात आलेल्या मुस्कान लिहाज शेख हिने आत्महत्या केली आहे. पहिल्या दोन पत्नींपैकी दुसरी पत्नी असलेल्या मुस्कानला पतीच्या वागणुकीचा आणि अन्यायाचा त्रास सहन करावा लागत होता. तर या प्रकरणी पती व नव्या पत्नीवर आत्महत्येस प्रवृत्त करण्याचा गुन्हा देखील नोंदवला गेला आहे. या बातमीसह आपण पुणे कनेक्टमध्ये इथेच थांबूया. तशाच ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा News Uncut.